नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे कोल्हापूर पद्धतीचा झणझणीत चिकन सुक्कं कसं करायचं आणि चिकनचा रस्सा पण कसा करायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ, खोबरं, कोथिंबीर, लसूण मी हे सर्व घेतलेलं आहे आणि टॅमॅटोसुद्धा एक घेतलेला आहे. ते सर्व भाजून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. इथं कढईत तेल ठेवले आणि तेला तेलामध्ये मी चटणी टाकून घेते बघा, कोल्हापुरी मसाला. तर तो टाकून घेतल्यामुळे आपल्याला तर्री एकदम आपल्याला परफेक्ट येणार आहे, जशी पाहिजे तशी. आणि मी तेलसुद्धा अगदी कमी ओतलेलं आहे. तर तुम्ही बघा असं करून एकदा तर्री जर तुम्हाला पाहिजे असेल तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा. बघा तुमच्या रश्श्याला एकदम तर्री होणार आणि सुक्याला पण एकदम तर्री येणार. आणि ह्याच्यात मी जो बारीक केलेला मसाला आहे तो टाकून घेतला आणि हे सर्व आता मी भाजून घेणार. तेल सुटस तोपर्यंत आपल्याला हे चांगला मसाला भाजायचा आहे, त्याशिवाय आपण त्यात सुक्कं करायचं नाही त्याचं. आपल्याला तो चांगला भाजून घ्यायचा आहे, त्याला तेल सुटलं पाहिजे. जर करपत असेल मसाला तर आपण थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकायचा आहे आणि एक अशी वाफ काढून घ्यायची. इथे बघा मी रस्सा ठेवलेला आहे गॅसवर आणि हा सर्व आता मसाला भाजलेला आहे तो आपण त्याच्यात टाकायचा आहे. बघा एकदम छान तर्री येते. तर आता मी हा मसाला टाकून घेणार आणि टाकून झाल्यानंतर एकदम चवसुद्धा छान लागते या रश्श्याची. अशा पद्धतीने हा कोल्हापुरी रस्सा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. तांबडा पांढरा रस्सा जो करतात ना त्यातला हा तांबडा रस्सा आहे. तर हे बघा मी फक्त आता एकच चमचा मसाला टाकलेला आहे. तर बघा तर्री कशी आलेली आहे, जशी पाहिजे तशी. आणि सर्व मसाला टाकून मी अशी तर्रीदार आता रस्सा करून घेतलेला आहे. आणि ह्याला एक उसळ आपण काढायची आहे आणि बारीक गॅस करून आपल्याला पाच मिनटं तरी ह्याला शिजू द्यायचा. आणि तर्री एकदम छान आलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्या. हे बघा आणि एकदम तर्री छान आलेली आहे त्याला. आणि बारीक गॅसवरच आपल्याला ठेवायचं आहे. इथं आता आपल्याला चिकन बनवायचं आहे. हे बघा मी झाकून ठेवले आणि हे किती छान उसळ आल्यानंतर बघा अजिबात कट त्याचा गेलेला नाही आहे, तसाच आहे. आणि किती छान क कट आला आहे बघा त्याला, रश्श्याला आपल्या एकदम छान पद्धतीनं कट आला आहे बघा, जसा पाहिजे तसा मस्त झाला रस्सा. आणि ह्याच्यात तुम्ही वरून कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, पण मी कोथिंबीर टाकत नाही कारण आमच्यात रस्सा पिला जातो आणि पिताना ती कोथिंबीर सारखी तोंडात येते, त्यामुळं कोण आमच्यात कोथिंबीर टाकत नाही. तर हे बघा आता मी तेल ठेवले आणि कांदा टाकलेला आहे आता.
त्याच कढईत आपण तेल टाकायचं आणि तसंच आपल्याला प्रोसेस करायची आहे. फक्त ह्याच्यात मी कांदा टाकलेला आहे आणि आपल्याला जर तरी पाहिजे असेल तर आपण तेलातच चटणी टाकू शकतो. तेलात चटणी टाकायची आहे, मीही तसंच करणार आहे. तेलातच चटणी टाकते मी आणि मग आपल्या चिकनलासुद्धा तर्री खूप छान येणार. अशा पद्धतीने मी हे सर्व करून घेतलं, भाजून घेतलं कांदा. आता आपल्याला चटणी टाकायची आहे. चटणी पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे तेलात आणि मग तो ओला मसाला टाकायचा आहे, जे काय आपण मिक्सरमध्ये केला तो टाकायचा आहे. तो पण चांगला आपल्याला मगाशी जसा तेल सुटस तोपर्यंत भाजला तसा आपल्याला ह्या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजला गेला पाहिजे तरच आपल्या चिकनला चिकनची चव चांगली येणार. मसाला कच्चा राहिला तर चिकन आपलं अजिबात चांगलं लागत नाही, त्यामुळे मसाल्यावर सगळं डिपेंड आहे. अशा पद्धतीनं मी हा सर्व मसाला भाजून घेतला तेल सुटस तोपर्यंत चांगला. आणि आता आपण ह्याच्यात मीठ टा मीठ टाकून चिकन टाकायचं आहे आणि चिकन ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्या सर्व मिक्स करायचं आहे. सगळ्या चिकनला व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि आपल्याला काय करायचं आहे नंतर, हे बघा ह्या पद्धतीनं मी चिकन पण टाकून घेतलं आणि हे सर्व मिक्स करून घेतलं. चिकनला व्यवस्थित सगळीकडून ग्रेव्ही आपली ती लागली पाहिजे. आणि ह्याच्यात थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, चिकनचा रस्सा टाकायचा आहे. बघा जो आपण मगाशी करून घेतला ना त्यातला एक चमचा टाकला तरीही चालेल. वाफ काढून घ्या अशा पद्धतीनं.